तर ह्या सगळ्या कमेंट आहेत, याच्यातली ज्या मला वाटतं ज्या कमेंटवर बोलण्याची गरज आहे ती कमेंट अशी आहे का परिक्रमेत निघताना किंवा परिक्रमा पूर्ण होईपर्यंत काय काय धार्मिक विधी केले जातात आणि ते कुठे केले जातात याच्याबद्दल आपण बोलू. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. मी आपला मित्र संदीप काळे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करीतो. आपण पहिले जे व्हिडिओ बनवले त्याला तुम्ही ज्या कमेंट केल्यात त्या कमेंटला अनुसरूनच आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. कमेंट भरपूर येतात, त्यातल्या काही मोजक्या कमेंट वाचू ज्याच्यावर आपण बोलणं गरजेचं आहे. सगळ्यांचं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. पिनू राऊत, घनश्याम परबाने, अमोल सोनवणे, बाळासाहेब घोडके पाटील, सोनाली नेटके, किशोर सांबरे, स्मिता राजपूत, सुनीलबाई, योगिता जाधव, एन शंभू thank you दादा, सुदाम नागरसाळे, स्मिता राजपूत, नंदकुमार घोडके, रमेश काळे, विकास इंगळे, प्रसाद खोपकर, हे सगळेजण म्हणतात खूप छान माहिती आहे सगळ्यांसाठी. नर्मदे एक महत्त्वाची जी कमेंट आहे ती मी तुम्हाला दाखवतो. ती कमेंट अशी आहे का ओंकारेश्वर येथे पोहोचल्यानंतर आपल्याला कोणते धार्मिक विधी करावे लागतात, या विधीसाठी अंदाजे खर्च किती येतो, रोज सकाळी उठून परिक्रमा किती वाजता चालू होते आणि कधी संपते, हा प्रश्न विचारलाय चंद्रशेखर खराबे यांनी. त्यानंतर सीताराम कदम यांनी एक प्रश्न विचारलाय, तो बी यास रिलेटेड आहे. ओंकारेश्वरमध्ये गेल्यानंतर आपण राहतो तिथेच संकल्प सोडावा लागतो की संकल्प सोडण्यासाठी वेगळं स्थान आहे. आणखी सविता जाधव, निवृत्ती सावकर, अनिल मिसाळ, शिवाजी गोडकर. शिवाजी गोडकर म्हणतात मला परिक्रमेला जायचं, मी एकटाच आहे, तर ग्रुप पाहिजे का एकटा जाऊ शकतो, कधी जायचं असतं ते पण सांगा. वसंत वाबळे म्हणतायत का परिक्रमेसाठी जाणाऱ्यांसाठी उपयुक्त माहिती आहे. तर सगळ्यांना मनापासून आभार. आणखीन एक प्रश्न आहे, नर्मदा परिक्रमेला जाताना आपले घरचे कपडे आणि परतीच्या प्रवासाला लागणारे पैसे हे कोणाकडे जमा करावे किंवा आश्रमात लॉकरची काही सोय असते का, त्याबद्दल मार्गदर्शन करा. नर्मदे रामकृष्ण हरी.
तर ह्या सगळ्या कमेंट आहेत, याच्यातली ज्या मला वाटतं ज्या कमेंटवर बोलण्याची गरज आहे ती कमेंट अशी आहे का परिक्रमेत निघताना किंवा परिक्रमा पूर्ण होईपर्यंत काय काय धार्मिक विधी केले जातात आणि ते कुठे केले जातात याच्याबद्दल आपण बोलू. ज्यावेळेस आपण ओंकारेश्वर इथे पोहोचतो आणि गजानन महाराजांच्या आश्रमातून आपण बाहेर पडतो, म्हणजे सगळं आपलं पास वगैरे घेऊन, तर परत आपल्याला पाठीमागे यायचं नाहीये. एकदा आश्रमातून बाहेर पडलं का ओंकारेश्वर इथल्याच गोमुख घाटावरती जाऊन आपल्याला पहिला विधी करायचा, धार्मिक विधी. त्या विधीसाठी आपल्याला जे गोष्टी लागणार आहे, जे पूजा साहित्य लागणार आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण आता संकल्प करतोय, संकल्प हाच आहे आपला का मैया माझी परिक्रमा छान करून घे, व्यवस्थित करून घे, कसल्याही प्रकारची अडचण येऊ नको देऊ, असंच प्रत्येक जण म्हणत असतो. तर त्याच पूजा करताना आपल्याला कमंडलू, दंडक आणि एक छोटीशी जी बाटली राहते आपली, छोटीशी काही शंभर एम एल दोनशे एम एलची अशी एक छोटीशी बाटली जिच्यामध्ये मैयाचं जल आपण गोमुख घाटावरून पूर्ण घ्यायचं भरून आणि त्याची पूजा करायची, जे की पूर्ण परिक्रमा होईपर्यंत रोज सकाळी आणि संध्याकाळी ह्या सगळ्या गोष्टीची पूजा करायची आहे. त्याच्यामध्ये दंडक पण आहे, कमंडलू, एक छोटंसं आपण ज्याला शिवलिंग म्हणतो, ज्यावेळेस आपण मानधाताची परिक्रमा करण्यासाठी तिथं जात असतो, मानधाताचा परिक्रमेचा जो आकार आहे तो ओम आकार आहे आणि ती परिक्रमा करण्यासाठी ज्यावेळेस संगमावर जातो तर तिथून एक आपण म्हणजे नर्मदा मातेच्या पात्रामधला कोणताही कंकर शंकर आहे, म्हणजे हर कंकर में शंकर, प्रत्येक जो दगड आहे तो शंकराचा अवतार आहे असं मानून आपण त्याच्यातलं एक लिंग सोबत ठेवायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीची आपल्याला पूजा करत राहायची. संकल्प करताना आपल्याला गोमुख घाटावरती एखाद्या गुरुजींची एक म्हणजे ब्राह्मण म्हणतो आपण ना, त्यांच्या मदतीने हा संकल्प होत असतो. संकल्प करण्यासाठी एक पंधरा वीस मिनिटाचा वेळ लागतो. संकल्पात आपल्या संकल्प झाल्यानंतर आपल्या मर्जीनुसार किंवा काही व्यवहार जर ठरला तर त्या पद्धतीने आपण गुरुजींना दक्षिणा द्यायची आहे. संकल्प ज्यावेळेस आपण उचलतो त्याच्या पूर्वी आपण म्हणजे जे पुरुष परिक्रमावासी आहेत ते आपलं केस म्हणजे डोक्याचे केस, दाढीचे केस वगैरे काढून पूर्ण म्हणजे पूर्ण एक आपलं काय म्हणतात त्याला चंपी करून आणि केस अर्पण करून आपण परिक्रमेला सुरुवात करतो. त्यानंतर आपण परिक्रमा सुरू करतो समजा गोमुख घाटावरून, तर रोज सकाळी आणि संध्याकाळी ह्या ज्या गोष्टी आहेत, मैयाचं जल, कंकर म्हणजे शिवलिंग, आपण जे नर्मदा मातेची एक छोटीशी प्रतिकृती घ्यायची आहे सोबत संकल्पाच्या वेळेसच, आणि दंडक, ह्या सगळ्या गोष्टीची सकाळ आणि संध्याकाळी आपल्याला पूजा करायची. ज्यावेळेस मैयाची आरती करतोय एक छोटंसं आरती पुस्तक पण ठेवा सोबत. म्हणजे आपण आता परिक्रमेला जातो म्हणलं आपल्याला लगेच आरती वगैरे माहीत पण नसते, आपल्यासाठी या सगळ्या गोष्टी नवीन असतात, पहिल्यांदाच कानावर पडत असतात. परंतु आपण जसं जसं रोज एक एक दिवस आपण ती गोष्ट करतो तर आपल्याला त्या गोष्टीची सवय होऊन जाते आणि आपल्या लक्षात राहून जातं. त्यानंतर आपण पोहोचतो काही दिवसानंतर जिथं मैया समुद्राला विलीन होते अशा ठिकाणी, म्हणजे गुजरातमधले विमलेश्वर ह्या भागात. त्यानंतर आपल्याला तिथं ज्यावेळेस दक्षिण तटावरून उत्तर तटावर जायचं असतं, बोटीचा प्रवास असतो रेवासागर मार्गे, त्या ठिकाणी जाऊन आपण पोहोचल्यानंतर जे बोटीवाले आहेत ते पण सांगत असतात किंवा ज्यांनी पहिल्यांदा परिक्रमा केली ते बी मार्गदर्शन करत असतात का आपलं जी मैयाचं जल घेतलेलं आहे ते काही जल तिथं अर्पण करायचं आणि पुन्हा एकदा ते जल ज्या ठिकाणी मैयाचं जल आहे म्हणजे जिथं समुद्रामधले रेवासागर ते जल परत एकदा बाटलीत भरून बाटली पूर्ण ठेव करायची आणि परत एकदा आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करतोय. त्यानंतर आपण पोहोचतो काही दिवसानंतर अमरकंटकला. अमरकंटक म्हणजे मैयाचं उगमस्थान. याही ठिकाणी ज्या ठिकाणी उगमस्थान आहे मैया की बगिया, त्या ठिकाणी आपल्याला एक विधी करायचा असतो जो की संकल्प विधीसारखाच असतो. त्या ठिकाणी आपण परत एकदा जे जे जल आहे आता आपल्यासोबतचं जी मैया आहे ते आपण तिथं अर्पण करतो आणि परत एकदा उगमस्थानाचं जे जल आहे त्याच्यामध्ये भरून परत एकदा आपण ओंकारेश्वरसाठी निघतो. ओंकारेश्वरमध्ये पोहोचल्यानंतर परत एकदा गोमुख घाटावरती जायचं आहे आणि जो आपला संकल्पपूर्तीचं जे आपली झाली परिक्रमा त्याचा विधी करायचा आहे. तो विधी झाल्यानंतर ते जे जल आहे हा विधी पण गोमुख घाटावरतीच होतो, जिथं आपण संकल्प केला जाण्याचा संकल्पपूर्तीचा विधी तिथंच होतो. त्यानंतर आपण जे जल आहे पहिल्यांदा ममलेश्वर आणि आत्ता आपण मैयाला क्रॉस करण्यासाठी म्हणजे आपण आता संकल्प पूर्ण झाला आहे तर आपण ओंकारेश्वराच्या दर्शनासाठी आपण पलीकडच्या बाजूला जाऊ शकतो. ओंकारेश्वर ममलेश्वर इथे जल अर्पण केल्यानंतर आपली परिक्रमा पूर्ण झाली, सफल झाली असा त्याचा अर्थ होतो. हे दोन तीनच विधी परिक्रमेत असतात. सकाळ आणि संध्याकाळी आपण पूजा करायचीच असते. त्यानंतरचा विधी असतो घरी आल्यानंतर कन्याभोजन, हा महत्त्वाचा विधी असतो. काही जण परिक्रमेत असतानाही कन्याभोजन घालतात, ज्याला जसं जमल तसं त्यांनी यथाशक्ती कन्याभोजन घालायचं असतं. घरी आल्यानंतर आपण कन्याभोजन करू शकतो. तर ही सगळी माहिती होती. ह्या गोष्टीसाठी खर्च किती येतो, तर खर्च असा काय खूप जास्त खर्च नसतो. कधी कधी व्यवहार ठरवून केला जातो. म्हणजे मी माझा जो खर्च झाला तो मी तुम्हाला सांगतो का गोमुख घाटावरती ज्यावेळेस संकल्प करत होतो, म्हणजे संकल्पपूर्तीसाठी जी दक्षिणा दिली ती माझ्या अंदाजे आम्ही एक तिघंजण परिक्रमावासी होतो, असे तिघंजण मिळून आम्ही त्यांना पाचशे एक रुपयाची दक्षिणा दिली होती. आणि ज्यावेळेस आपण ओंकारेश्वर अमरकंटकला पोहोचलो त्याही ठिकाणी एकशे एक रुपये दक्षिणा तिथं त्यांनी घेतली होती. असा काही खूप मोठा खर्च नसतो, पण यथाशक्ती किंवा त्याच्या जशी तुमची इच्छा तसं तुम्ही ते करू शकता किंवा व्यवहारही होत असतो त्या गोष्टीचं, बोलून पण होत असतं का किती घेणार काय, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि हे सगळं झाल्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला कन्याभोजन करायचं. कन्याभोजन खूप महत्त्वाचं म्हणजे मानलं जातं परिक्रमेमध्ये. तर ही सगळी माहिती होती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा. जे परिक्रमेला जाणार आहेत किंवा त्यांच्यापर्यंत पोहोच करा. धन्यवाद. नर्मदे हर. रामकृष्ण हरी.